Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
या तरुणाचं अ, गाडी स्लिप होऊन पडल्यानं जखमी झालं आहे. अशाच पद्धतीने अख्ख्या पूर्ण सोलापूर शहरामध्ये हे खड्डेमय शहर झालेलं आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली अ, अनाथ गोंधळ कारभार झालेला असताना आणि ह्या दोन मा माननीय आमदार अ, देशमुख यांच्या गलथान कारभारानं, यांच्या गटबाजीनं गेली पाच वर्ष झालं महापालिकेतील सत्ता कारभार हे असाच अ, रेंगाळत गेला आणि यांच्याकडून कुठलीही नियोजनबद्ध अशी कुठलीही विकास कामाची अ, घटना घडली नाही. त्याबरोबर हे सोलापूर शहरातील रस्ते असतील, पाणी असतील, आता तुम्ही या दमानगर भा भागात गेले तर किती खड्डे आहेत किंवा या ड्रेनेज लाईनच्या कामामार्फत मु- परिपूर्ण हा गचार गलिच्छ सोलापूर झाल्यासारखं वाटत आहे. आणि अशा या असताना सुद्धा माननीय आयुक्त साहेबांनी प्रशासन कारभारात असताना त्यांनी लक्ष देणे गरजेचं आहे. सोलापूरचे दोन आमदार आहेत भाजपचे, त्यांनी लक्ष देणे गरजेचं आहे. खासदार आहेत, त्यांनी लक्ष देणे गरजेचं असताना ही कुठलाही कारभार होत नाही. म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस अर्बन सेलच्या वतीनं हे इथे आंदोलन करून पुनरुत्पादन झाड आम्ही देऊन त्यांना अ, निषेध करत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.